मिशीला पीळ देत ते म्हणाले, वेदांतपेक्षाही मोठे मोठे तुमच्याकडे येतील, वेदांतपेक्षाही मोठे मोठे तुमच्याकडे येतील. प्रदूषणाचे महाराष्ट्रात आणि बाकी गुजरातकडे जातील, प्रदूषणाचे महाराष्ट्रात आणि बाकी गुजरातकडे जातील. तेव्हा दाढी खाजवीत हे म्हणाले, तेव्हा दाढी खाजवीत हे म्हणाले, आमच्या दृष्टीने खरं तर हाच खरा संकल्प आहे, आमच्या दृष्टीने खरं तर हाच खरा संकल्प आहे की 50 आमदारांचं पुनर्वसन हाच मोठा प्रकल्प आहे. 50 आमदारांचं पुनर्वसन हाच मोठा प्रकल्प आहे.